ह्या सेटवरती काम करताना असं लक्षात आलं आहे की कोणी सिनियर नाही आहे किंवा कोणी नवीन नाही आहे तिकडे. मी सगळ्यात लहान होते. तर असं मला कधीच वाटलं नाही की स्वप्नील जोशी यांच्याबरोबर काम करते किंवा अंकुश चौधरी हे माझ्या ऑपोजिट आहेत किंवा सई, उर्मिला दोघी आहेत माझ्यासोबत. मला असं वाटलं की I am one of them. मला असं वाटलं की मी नवीन नसताना मी त्यांच्यातलीच आहे, मी त्यांच्यासारखीच आहे. मला खूप असं कम्फर्टेबल फील सगळ्यांनी करून दिलं.
सेटवर दंड आकारला जायचा, त्याचा सगळ्यात मोठा फटका मला नाही, आमच्या दिग्दर्शकाला पडला, संजय जाधव यांना. पण त्यातल्या त्यात मला काय फटका पडला तर काहीतरी होतं, मी काहीतरी मध्येच असं बोलता बोलता असं ठेवलं होतं, हां पाण्याची रिकामी बाटली वगैरे असेल तशी ठेवली होती की टाकू नये म्हणून, पण त्याचाही दंड आकारला गेला. मी म्हटलं असं नाही होत, मग आर्ग्युमेंटला आणखी दंड होतो, ते आर्ग्युमेंट वगैरे.
नाही, आता हल्ली गोष्टी विसरण्याचे पण पैसे घ्यायला लागले. म्हणजे हळूहळू संजय जाधव हे कर रेकॉर्ड कोण करतो? हा रेकॉर्ड करतो. हा.